राजगुरुनगर येथील पीडित कुटुंबाच्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषण व रस्ता रोको आंदोलन. 2 दिवसापूर्वी राजगुरुनगर शहरात घडलेल्या 2 मुलींच्या हत्या झालेल्या कुटुंबावर मोठे संकट कोसळल्यामुळे त्यांना धीर देण्यासाठी व झालेल्या घटनेतील पीडित कुटुंबाला महाराष्ट्र शासनाकडून योग्य तो न्याय मिळावा यासाठी राज्यातील वेगवेगळ्या भागातून मागासवर्गीय समाजाचे नेते या कुटुंबातील सदस्यांना धीर द्यायचा प्रयत्न करत असून त्यांना योग्य तो न्याय मिळावा यासाठी आमरण उपोषण रस्ता रोको आंदोलन करून पुणे नाशिक महामार्गावरील राजगुरुनगर पोलीस स्टेशन समोर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. राजगुरुनगर प्रतिनिधी दत्ता भगत.
चार पोलिसांना मारू, कारण पोलीसच दिरंगाई करतात, पोलिसांनीच दिरंगाई केलेली आहे. अन्यथा त्यांनी जर योग्य पद्धतीने कारवाई केली नाही तर पोलीस स्टेशनमध्ये घुसून त्या आरोपीला जिवंत मारू. आमच्यावर किती गुन्हे दाखल व्हायचे ते होऊ द्या. आम्ही टोल नाक्याला तासाभरानंतर जे आंदोलन करणार आहोत तीव्र स्वरूपाचे आंदोलन राहणार आहे ते, आणि त्या आंदोलनाला पोलीस प्रशासक व महाराष्ट्र सरकार जबाबदार राहतील.
फक्त यांच्याशी 2 मिनिटं चर्चा करतील आणि मग त्यांचा रिपोर्ट त्या तिकडे वरती पाठवतील, मग त्याप्रमाणे मदत होईल यासाठी.
मॅडम, ते भंगार गोळा करून खाणारे कुटुंब आमच्या समाजात पूर्ण तुमच्या परीने जेवढी मदत होईल मॅडम तेवढी करा. आमचं 100% जे लागेल ते सहकार्य.
स्वतःच 100 स्क्वेअर फूटची जागा नाही.
स्वतःची जागा नाही.
आमच्या गोसावी समाजामध्ये, या समाजामध्ये साहेब 60 ते 70, 70-80% लोक गरीब आहेत, स्वतःची जागा नाही आहे. 70% लोक ही दुसऱ्यांच्या घरामध्ये भाड्यानं खोली घेऊन राहतात. याविषयी सुद्धा सर्व
रिपोर्ट पाठवला ना की मग त्याच्यावरून ते अमाऊंट ठरवून मग करतील. फक्त आपल्याला कसं ती प्रक्रिया फास्ट करायचं.
समाज येथे जमलेला आहे. आमच्या समाजातील दोन चिमुकलीवर अत्याचार झालेला आहे. आता पोलिसांच्याकडनं आम्हाला कळालेला आहे. आतापर्यंत आम्हाला वाटलेलं होतं, असं वाटलेलं होतं, पोलिसांच्या माहितीनुसार कळालेलं आहे की एका पोरीवर रेप झालेला आहे आणि एवढी निंदनीय व क्रूर क्रूर पद्धतीने त्यांची हत्या केलेली आहे. त्यांना मारून बॅनरमध्ये टाकलेलं आहे. आज छोट्याशा छोट्या गोष्टीसाठी गाव बंद होतात. शहर आम्ही मागासवर्गीय समाजापैकी असल्या कारणावरनं किंवा इतर कारणावरनं या गोष्टीला कोणताही काही झालेला नाही. एक आरोपीला अटक केलेली आहे. आता त्याला कोर्टात सुद्धा अजून हजर केलेला नाही. आता साहेबांनी सांगितलं की आम्ही आज हजर करणार आहे. आज आमच्या पद्धतीनं झाला आहे. आमच्या वेळी समाजाची दखल जर घेतली नाही तर आमच्यावर गुन्हा दाखल होऊ द्या, आमच्यावर घुसून त्याला जिवंत मारू. जर यांच्या हातून कायदा सुव्यवस्था व्यवस्थितपणे टिकणार नसेल तर त्यांनी तेही सांगावे. या हरामखोर सरकारला लाज वाटली पाहिजे.
बोर्डांचे सगळं झालंय.
एक मिनिट खाली बसा, एक मिनिट.
बोलायचे बोलायचे.
सगळे भावांनो खाली बसा.
आम्ही इथं 3 दिवसापासून आम्ही इथं उपोषण करत आहे, पण कुठलाही खासदार किंवा आमदार किंवा मंत्री, कुठलाही प्रशासकीय माणूस इथं आलेला नाहीये आणि त्यांनी कुठली आमच्या समाजाची मदत केलेली नाहीये. आज जर एखादी जर मोठ्या घराची व्यक्तीचं जर असं जर काही झालेलं असलं असतं तर सगळे अधिकारी इथं गोळा जमा झालेले असते, पण आज एक सुद्धा अधिकारी झालेले नाही.
हा महाराज, रामकृष्ण.
कालपासून मी बघतोय तर काल जेव्हा आमच्या हातामध्ये प्रेत दिलंय तर काही लोक आम्हाला असं म्हणतात की लवकर करा, लवकर करा. म्हणजे काय तुम्हाला काय हे प्रकरण दाबायचं आहे का? हे प्रकरण म्हणजे आम्ही गरीब लोक आहे का?
कधी झालेलं आहे महाराज?
आम्ही परप्रांतीय आहे का?
एक 5 मिनिटांनी कॉल करू का?
आम्ही ह्या महाराष्ट्रामधलेच आहोत.
मी तिथं ना बाईट घेतो पोलीस स्टेशनला.
आम्ही ह्या महाराष्ट्रामधलेच आहोत, ह्या मातीमधलेच आहोत, ह्या मातीमध्येच मिळणार आहोत.
5 मिनिटात कॉल करतो.
तर तुम्ही आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका व आमच्या दोन्ही चिमुकल्यांना न्याय मिळवून द्या. व आज संध्याकाळ 5 वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर आम्ही खेडपासून घेऊन मंचरपर्यंत पूर्ण रस्ता रोको करणार आहे, आत्मदहन सुद्धा करणार आहे. बोला.